दिवसाला.
हा, गावाचं नाव?
सावरगाव. पहिल्या दिवशी राजे दरबारी आले उशाला आशा की तारी. बाळा शिवाजी पहिले अवतारी जुबाळा जुरे जू. बाळा शिवाजी पहिले अवतारी जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी चला मंद्यारी केली आळस नानाया परी. नाऊ घातिल्या दशा सुंदरी जुबाळा जुरे जू. नाऊ घातिले दशा सुंदरी जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी वाजिला घंटा सऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायांनो साखर वाटा जुबाळा जुरे जू. उठा बायांनो साखर वाटा जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी केला शिंगार आले तानाजी मामा शेलार. अशा शिवाजीला शोभे सरदार जुबाळा जुरे जू. अशा शिवाजीला शोभे सरदार जुबाळा जुरे जू. त्या दिवशी पाचवी केली धन्य अंबिका धावून आली. जे प्राप्ती राजाला दिली जुबाळा जुरे जू. जे प्राप्ती राजाला दिली जुबाळा जुरे जू. सुसाव्या दिवशी निलळा लानी कानी कुंटल मोत्याच्या माळा गंधकेशरी कंपळी टिळा जुरे जू. गंधकेशरी कंपळी टिळा जुबाळा जुरे जू. सातव्या दिवशी सातवी करा जिजाबाईच्या पोटी जलमला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जुबाळा जुरे जू. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी नवरात्र वीरा जसा गुंफीला आठाव्या दिवशी वाटत त्या स्वरूपाचा प्रकाश झाला जुबाळा जुरे जू.
नवव्या दिवशी
त्याच्या स्वरूपाचा प्रकाश झाला जुबाळा जुरे जू. आणखी म्हणायचं दुसरं.
नवव्या.